तडपातडपी काढलेली आहे. आम्हाला बदलताना कारण काय? आम्ही काय विचारले? पक्ष सोडला का आम्ही? भास्कर जाधव एका व्यक्तीच्या विरोधात नाही, त्यांच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. हे आधी समजून घ्या. प्रवृत्ती कशी? एखाद्या व्यक्तीची प्रवृत्ती असते की माझं मीच, मी म्हणजेच पक्ष, असं नाही चालत. आम्ही पक्षाचे आहोत, कित्येक कार्यकर्ते पक्षाचे आहेत. भास्कर जाधव साहेब पक्षात नव्हते ना, ते अन्य बाकी पक्षात होते, त्याच्या अगोदरपासून मी पक्षात आहे. शांतपणे ऐका. सगळ्यात महत्त्वाचं, भास्कर जाधवांनी ह्या गुहागर मतदारसंघामध्ये गीते साहेबांचं माझ्या 92 केंद्रामध्ये अजिबात काम केलेलं नाही. आत्ता इच्छुक जे त्यांचे चिरंजीव आहे विक्रांत जाधव साहेब, ते सुद्धा कुठच्याही गावामध्ये, कुठच्याही वाडी वस्तीमध्ये कुठेही गेलेले नाहीत. हा मी आरोप करत नाही, ही सिद्ध आहे. त्यांना काय करायचं होतं? दबाव तंत्र वापरून स्वतःच्या मुलाला गुहागरमधनं उमेदवारी सोडून घ्यायची होती आणि स्वतःला चिपळूणमधनं उमेदवारी सोडून घ्यायची. बरोबर प्रश्न विचारला, मग आमचं काय चुकलं? आम्ही काय बाबा चुकीचं काम केलं? आम्ही पक्षाच्या विरोधात काम केलं का? किंवा आम्हाला काय, आम्ही तिथं कुठं लायकीचे नाही का? जे काय असेल ते सांगितलं असतं. आम्हाला राजीनामा दिला असता, आम्ही मोकळे झालो असतो. राजकारण हा आमचा पोटाचा धंदा नव्हे, आमचे चार व्यवसाय आहेत.
पण आता संदीपजी, आता ही तुमच्या मनामध्ये
मी जाहीर सांगतो, भास्कर शेठ जाधव यांनीच माझं पद काढून घेतलं.
विनंती
माझं जिल्हा प्रमुखांचं पद ते सुद्धा त्यांनीच काढून घेतलं. त्याचं पुढचं कारण सांगतो. यदा कदाचित भास्कर शेठ चिपळूणमधनं उभे राहिले तर तिथं नाव सचिन कदम साहेबांचं पुढे येऊ शकतं, कारण तिथली संघटना जी आहे ती जिल्हा प्रमुख सचिन कदम साहेबांनी बांधलेली आहे. भर मिटिंगमध्ये गीते साहेब सभेमध्ये बोलतायत, त्याच ठिकाणी मोठे गीते साहेब तर मोठे आहेत, वयान मोठे आहेत, पदान मोठे आहेत, तिथं स्वतः भास्कर शेठनी भर स्टेजवरती माईक घेऊन त्यांना अडवलं ना. वैचारिक बैठक त्यांना फोन करून बोलू शकता तुम्ही. एवढ्या सगळ्या लोकांसमोर तुम्ही असा एक ज्येष्ठ शिवसैनिकाचा अपमान करू शकत नाही.